नमस्कार लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरतेवेळी अविवाहित होत्या, पण आता लाडकी बहीण योजनेची ekyc करतेवेळी त्यांचे जे लग्न झाले असेल, तर अशा बहिणींना आता प्रश्न पडला असेल की मी ekyc करू तर आधार कार्ड नंबर कोणाचा टाकू. दुसरा प्रश्न म्हणजेच ज्या लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरतेवेळी त्यांचे जे पती होते ते जिवंत होते, पण आता लाडकी बहीण योजनेची ekyc करताना त्यांचे जे पती आहे मित्रांनो ते मरण पावले आहे. तर अशा लाडक्या बहिणींना आता ekyc करण्याकरिता कोणाचे आधार कार्ड नंबर टाकायचे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. तर मित्रांनो, सर्वात पहिला प्रश्न म्हणजेच ज्या लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरतेवेळी ज्या लाडक्या बहिणी अविवाहित होत्या, पण आता त्यांचं जे ekyc करताना त्या बहिणींचे लग्न झालेलं आहे, तर अशा बहिणींना आता ekyc करताना त्यांचे जे पती आहे त्यांचे पतीचे आधार कार्ड नंबर टाकायचे आहे आणि त्यांचे जे पतीचा आधार कार्ड नंबर टाकून त्या लाडक्या बहिणी ekyc करू शकणार आहे. आणि दुसरा प्रश्न म्हणजे मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींचे पती मरण पावले आहे तर अशा बहिणींना आता सध्या जे आहे ekyc करता येणार नाही, कारण जे साईटवर ऑप्शन आहे मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींना पती नाही तर अशा बहिणींना ekyc सध्या करता येणार नाही, कारण की साईटवर सध्या ऑप्शन उपलब्ध नाही. तर अशा बहिणींना साईटवर ऑप्शन येण्याकरिता जी वाट पाहायची आहे आणि साईटवर ऑप्शन आल्यानंतर त्यांना ती ekyc आहे ती पूर्ण करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होता, तर तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.